हे दादा आहेत आपल्याला आणि रातची सेवा देतात. खूप अभिमान वाटतो आपल्यासारख्या माणसांना. रात्रीच्या 2:30 वाजता आहे आणि दादा ड्युटी करताय.
12 बजे से शुरू करता हूँ.
हाँ हाँ हो.
4:30 बजे तक रहता हूँ.
रहता हो ऐसे.
इधर से
हां, बॅटरी का इथं?
हाँ, बॅटरी है.
दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव मानसिंग गोरखा.
हो का? तुम्ही रात्रीची एवढी सेवा देता आम्हा लोकांना.
हाँ, मैं 12 से 4 बजे तक होता है.
हो का? 4 वाजेपर्यंत?
4, 4:30 बज जाते.
हां. आणि आपण रहिवासी कुठले प्रॉपर?
नेपाल से हम.
नेपाळचे का?
हाँ, नेपाल के.
अरे वा. तुम्ही रात्रीची एवढी सेवा देता,
हाँ
रात्रीची एवढी सेवा देता आम्हाला, बरोबर?
हाँ हाँ.
तर मग म्हणजे मी रात्री घरातून आलो की एवढी रात्री आम्हाला सेवा देणारे हे दादा, यांचं नाव काय आहे?
हां
तर तुम्ही बघितलं तर मला खूप अभिमान वाटतो तुमच्यावर.
हां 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 हां. माझं नाव मानसिंग गोरखा आहे.
हो का?
मी राहणार नेपाल.
नेपाळ.
नेपालचा आहे.
अरे वा.
हां.
मला खूप विशेष वाटते दादा.
मैं इथे 1997 पासून ड्युटी करतोय.
हां.
हां.
1997 पासून.
1997 पासून अशोक कृष्णराव पाटील सरपंच होते.
हां. हो हो.
देवीदास महाजन पंचायत समिती सभापती होते.
हो, बरोबर.
हां.
हां, तेव्हापासून. हां.
तेव्हापासून ड्युटी करतो मी.
हो हो.
5.
हे जमिनीवर आदळलं जातं वाटतं दंड. हे बघा, हे दादा आहे आपले, रात्रीची सेवा देतात.
हॅलो नाना.